भिवंडी तालुक्यातील पिंपळस ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच श्रीमती सर्व आदरणीय ग्रामपंचायत सदस्यांच्या परस्पर संमतीने त्यांना देण्यात आलेला कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर सृषी कांचन कालीराम भोईर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. पिंपळस ग्रामपंचायतीमध्ये सरपंच रिक्त असल्याने सरपंच पदाची निवडणूक पीठासीन अधिकारी अरुण बडबुजर यांच्या अध्यक्षतेखाली आणि ग्रामसेवक गणेश वाडविंडे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यामध्ये सर्व मान्यवर ग्रामपंचायत सदस्यांनी कोणत्याही विरोधाशिवाय श्रीमती सुजाता कल्पेश म्हस्के यांची बिनविरोध निवड केली. तर नवनिर्वाचित सरपंच श्रीमती सुजाता कल्पेश म्हस्के यांचे स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. भाजपा भिवंडी तालुका ग्रामीण अध्यक्ष PK. Mhatre, Girish Mhatre, Mohan Gaikwad, Pimplas गावातील आदरणीय आजी माजी सरपंच, उपसरपंच, मित्रमंडळी, नातेवाईक आणि सर्व आदरणीय ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थ मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी शॉल आणि फुलांचे गुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले आणि शुभेच्छा दिल्या. त्याच सरपंच श्रीमती मिस सुजाता कल्पेश म्हस्के यांनी सर्वांचे आभार मानले.
बाहेर ये. हॅलो.
आता मी व्हिडिओ करता हा, दे ना, असं दे ना. मोबाईल मागे घ्या. थांबा थांबा.
मागील 4 वर्ष अगोदर ग्रामपंचायतीची निवडणूक ह्या पिंपळस ग्रामपंचायतीमध्ये झाली, तेव्हा भाजपा शिवसेना ह्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली होती आणि त्यावेळेला प्रतिष्ठेची निवडणूक करत असताना हे जे सभासद जे निवडून आले ते पुन्हा गावाच्या विकासाच्या दृष्टीने एकत्रित बसून परत त्यांनी जे ठरवलं गेलं आणि त्यानुसार प्रत्येकाला जो कार्यकाल दिला जातो त्या कार्यकालानुसार कमिटी त्यांची ठरवून करत आहेत आणि त्या दृष्टीने प्रत्येकाला एक संधी मिळत असेल. सुजाता कल्पेश म्हस्के ह्या सुद्धा एक चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आल्या होत्या आणि त्यांचं सर्व टीम या ठिकाणी एकत्रित राहून करतात. हाच भाजपा शिवसेना युतीचा एक चांगलं असं या ठिकाणी एकत्रित राहून युती धर्म पाळला जातो आणि त्यानुसार या ठिकाणी निवड ही केली जाते. सुजाता ही गुंदवली गावची रहिवासी आणि आमच्या कुटुंबातली एक मुलगी आणि आमची गावची भाची आम्हाला त्या ठिकाणी निश्चितच ह्या गावात सरपंच झाल्याचा आम्हाला गोंदवलीच्या संपूर्ण नागरिकांना त्याचा फार मोठा अभिमान आहे. आणि त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा संपूर्ण तालुक्यातून आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज संपूर्ण गावातून सुद्धा जे जे नागरिक आणि परिसरातले नागरिक या ठिकाणी आलेले आहेत ते निश्चितच त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यानुसार एक चांगलं व्यक्तिमत्व आणि त्यानुसार ते सर्वांशी एकत्रित राहून काम करण्याची त्यांना जी संधी मिळालेली आहे, तर येता त्यांना जो कार्यकाल मिळालेला असेल कमिटीकडून त्या कार्यकालात ते चांगलं काम करतील ही आशा मी या ठिकाणी व्यक्त करतो. बऱ्याच ठिकाणी निवडणुका लढताना स्वतःचे पॅनल करूनच निवडणुका लढल्या जातात, पण ज्या ज्या ठिकाणी गरज असते की एकत्रित येण्याची तेव्हा पक्ष विरहित युती होणे हे सुद्धा फार महत्वाचे आहे. आणि जेव्हा राजकीय कार्य करत असताना सर्व एकमेकाचे विरोधक असतील पण ते एकमेकांसोबत काम करायला जेव्हा लागतात तेव्हा खऱ्या अर्थाने त्या गावाचा विकास चांगल्या प्रकारे व्हायला सुरुवात होते आणि ती ह्या गावात झालेली आहे असं मला वाटतंय.
आजची जे सुजाता म्हस्के यांची निवड झाली आहे त्या सरपंच मॅडमला मी परत धन्यवाद देतो आणि प्रथम पूर्ण पिंपळस ग्रामपंचायत, पिंपळस ग्रामस्थ मंडळ यांना मी धन्यवाद देतो की या एवढा मोठा गाव, चांगला महसुली उत्पन्नाचा गाव असताना सुद्धा इथे बिनविरोध निवडणूक होते. याचा आदर्श तालुक्यातील इतर ग्रामपंचायतींनी किंवा इतर गावांनी घ्यावा, कारण जिथे महसुली भाग सगळ्यात मोठा असताना सुद्धा एवढा इथे खेलीमेलीचा वातावरण असतो आणि या खेलीमेलीच्या वातावरणामध्ये जेवढे ग्रामपंचायत सदस्य निवडून आले असतात प्रत्येकाला संधी दिली जाते. या संधीचं सोनं करण्याचं काम हे या सदस्यांनी करायचं असणे आणि अशीच वेळी प्रत्येक वेळेला होत आलेले आहे. तर प्रत्येक ग्रामपंचायत निवडणुकीला या सरपंच पद या निवडणुका मी इथे उपस्थित असतो. प्रत्येक जो सदस्य आहे तो आपल्या वेळेनुसार सरपंच पदावर बसतो, वेळेनुसारच तो सरपंच पदाचा राजीनामा देतो. आता कांचन भोईर यांनी वेळेप्रमाणेच राजीनामा देऊन आता सुजाता म्हस्के यांना सरपंच पदाचा मान मिळाला आहे. मी एवढंच बोलू शकतो की या गावात एवढं वातावरण शिवसेना भाजप निवडणूक लढताना एकदा गरम असतो, पण ग्रामपंचायतची निवडणूक झाली का सर्व सदस्य एकत्र बसून गावाच्या विकासासाठी कामं करतात. अशीच कामं सर्व तालुक्यातील लोकांनी गावाचा विकास करण्यासाठी करा. आताचा जो निवडणुकीचा भाग आहे हा साधा राहिला नाही. आता गावातून एकच सरपंच अशी पद्धत होणार आहे. जनतेतून सरपंच, या सरपंचाला करोडो रुपयाचा निधी लागणार आहे. त्याच्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतनी असा इथून या पिंपळास ग्रामपंचायतचं हे घेऊन त्याच की प्रत्येक तालुक्यातल्या ग्रामपंचायती ह्या बिनविरोध लढाव्या, कारण ह्यो करोडो रुपये खर्च करण्यापेक्षा आणि हे पोलीस स्टेशन किंवा हे घालवण्यापेक्षा आपण याच्या उद्देश हे घेऊन यांचा आदर्श घेऊनच आपण सर्व तालुक्यातील ग्रामपंचायती बिनविरोध कराव्या. आता होणाऱ्या सुजाता म्हस्के यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यमान सरपंच सौ कांचन काळीराम भोईर यांनी आपल्या सरपंचपदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंचपदाच्या निवडणुकीमध्ये आज सौ सुजाता कल्पेश म्हस्के यांची बिनविरोध सरपंच म्हणून निवड झाल्याबद्दल मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर सुजाता म्हस्के यांचे सर्व आजी माजी सरपंच, विद्यमान सदस्य यांनी जे मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. कारण ही मगाशी उल्लेख झाला त्या आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी म्हात्रे साहेब यांना आपण प्रश्न केला, जो युती धर्म आहे, मोहनदादा गायकवाडनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलंय, खऱ्या अर्थाने गावची निवडणूक ही कुटुंबामध्ये निवडणूक लढली जाते, त्याच्यामध्ये पक्ष नसतो आणि जेव्हा निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याच्यानंतर प्रत्येकजण वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून काम करत असतो. परंतु इथे आम्ही एक सामूहिक निर्णय केला, एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र राहणे प्रगती आहे आणि एकत्र येऊन काम करणं म्हणजे यश आहे. जेव्हा माणसं सर्व एकत्र येऊन काम करतात ती माणसं जीवनामध्ये यशस्वी होत जातात. याप्रमाणे आम्ही सर्वांनी एक सामूहिक निर्णय घेतला भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या माध्यमातून. त्याचबरोबर मी गावच्या ग्रामस्थ मंडळांनाही धन्यवाद देईन.